मनोज जरांगे पाटलांचे आंदोलन मोडीत काढण्यासाठी अक्षय शिंदेचे एन्काउंटर झालं असावं. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांचा संशय. मनोज जरांगेंची समाजाने काळजी घ्यावी. आंदोलनाचं एन्काउंटर करण्याचा हा प्रयत्न आहे. उद्यापासून जल्लोष केला जाईल आणि दुसरीकडे जरांगेंची अवस्था खूप बिकट होत जाईल. मोठी चौकशी बाकी असताना अक्षय शिंदेसोबत अनेकांना सह आरोपी करायचे बाकी असताना अशी घटना घडते हे खूप भयंकर आहे, असे म्हणत पॅन्थर दीपक केदार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचं एन्काउंटर हे राजकीय एन्काउंटर आहे. केवळ मनोज जरांगेचं आंदोलन रोखता येत नाही, उपोषण उठवता येत नाही, मराठा समूहाला रोखता येत नाही. मीडियातून आणि ग्राउंडवरून मनोज जरांगेंच्या आंदोलनाचं एन्काउंटर करण्यासाठी अक्षय शिंदेचं एन्काउंटर केलंय असा आमचा थेट आरोप आहे. हे एन्काउंटर राजकीय एन्काउंटर आहे. येणारे पंधरा वीस दिवसानंतर कधीही आचारसंहिता लागू शकते. राज्य सरकारला कोणत्याही परिस्थितीत हे दिवस काढणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून काही काळ मनोज जरांगेंच्या आंदोलनापासून लक्ष हटवण्यासाठी जाणीवपूर्वक या ठिकाणी अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालेलं आहे. मी मराठा समूहाला आव्हान करतो की मनोज दादा जरांगे यांची काळजी घ्यायला सुरुवात करा, कारण हे जे काही आज राज्य सरकारने घडवलंय त्यानंतर या मराठा आरक्षण आंदोलनाचं सुद्धा एन्काउंटर करण्याचा निश्चय यांचा आहे आणि त्याचमुळे दिशाभूल करण्यासाठी राज्यामध्ये आता उद्यापासून जल्लोष होईल, पेढे वाटले जातील आणि गडबडीत दिलेल्या विरोधकांच्या प्रतिक्रियाला भांडवल बनून त्यांच्याही विरोधात आंदोलनं सुरू होतील. त्यामुळे हे आंदोलन, मनोज जरांगे यांचं आंदोलन उद्ध्वस्त होणार नाही याची सर्व समूहांनी काळजी घ्यावी. राज्य राज्य सरकारला इशारा देतोय की कितीही प्रयत्न केला तर तुम्ही असणार मनोज जरांगेंच्या आंदोलनाला डावलू शकत नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय.